समीक्षास ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण 15 ऑगस्ट या विषयावर अतिशय साधे सोपे असे भाषण पाहणार आहोत. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या राष्ट्रीय सण आहे. स्वातंत्र्यापूर्वी आपल्या भारत देशावर इंग्रजांचे राज्य होते. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश स्वतंत्र झाला. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. या दिवशी शाळा कॉलेजांमध्ये विविध कार्यक्रम साजरे केले जातात. आपण आपल्या देशाच्या विकासाकरता आणि समृद्धीकरता प्रयत्न केले पाहिजेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. समीक्षास ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.